एक होता राजा एक होती राणी, ज्यांची आपण सर्वांनी नुकतीच पाहिली फिल्मी प्रेम कहाणी. तू अशी जवळी राहा या मालिकेमुळे हे राजा राणी एकमेकांच्या आणखी जवळ आले. याच मैत्रीतून राजा siddharth बोडके आणि राणी titeeksha तावडे यांच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. त्यानंतर ते दोघे अनेक दिवस रिलेशनशिपमध्ये होते. रिलेशनशिपची गाडी संसाराच्या वाटेवर आणण्याचा विचार राजाच्या मनात आला आणि त्याने फिल्मी स्टाईलने प्रपोज करत तितीक्षाला लग्नाची मागणी घातली. राणीने होकार देताच सर्वत्र त्यांच्या लग्नाची चर्चा सुरू झाली. राणीची मोठी बहीण खुशबू हिच्या घरून पहिली सुरुवात करत राजा राणीच्या केळवणाला सुरुवात झाली. काही जवळच्या लोकांकडे एकामागोमाग एक त्यांचे अनेक केळवण झाले. या लग्नपूर्व विधी सुरू असताना त्यांच्या प्रपोजलच्या व्हिडिओचा दुसरा भाग चाहूल कुणाची या गाण्यातून आपल्या सर्वांसमोर आला. हा व्हिडिओ जेव्हा प्रदर्शित झाला त्याच दिवशी राजा राणीचा साखरपुडा पार पडला. यावेळी राणीने फिकट जांभळ्या रंगाची डिझायनर साडी तर राजाने ऑफ व्हाईट रंगाची शेरवानी घातली होती. साखरपुड्याआधी राणीच्या हातावर राजाच्या नावाची मेहंदी रंगली. त्यानंतर राजा राणीचा हळदी समारंभ झाला. त्यांच्या हळदीला सिनेसृष्टीतील अनेक कलाकार मंडळी देखील आली होती. साखरपुडा आणि हळद दरम्यानचे राजा राणीचे अनेक रोमॅन्टिक फोटोंनी सर्वांचेच लक्ष वेधून घेतले. मंगल घटिका समीप आली आणि सप्तपदीचा मुहूर्त देखील जवळ आला. यावेळी आपल्या राणीने ऑफ व्हाईट आणि सोनेरी रंगाची नऊवारी साडी नेसली तर राजाने ऑफ व्हाईट रंगाचा कुर्ता आणि सोनेरी रंगाचे धोतर नेसले होते. लग्नाच्या सर्व विधी पूर्ण होत राजा राणी म्हणजेच siddharth आणि तितीक्षाच्या डोक्यावर आता अक्षता पडल्या आणि त्यांचा विवाह संपन्न झाला. अशा या गोड आणि प्रेमळ राजा राणीच्या संसारिक प्रवासाला आता सुरुवात झाली आहे.